शासनामार्फत गोरगरीब लाभार्थ्यांना गृहोपयोगी साहित्य संचाचा वाटप सुरू असून यामध्ये दलालांमार्फत लाभार्थ्यांची मोठ्या प्रमाणात लूट केली जात आहे. तसेच एजंटमार्फत आलेले फॉर्म मंजूर केले जात आहे आणि इतर नागरिकांच्या फॉर्ममध्ये त्रुटी आणून त्यांना या योजनेपासून वंचित ठेवल्या जात आहे, असा आरोप करीत लाभार्थी आणि प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी बालकामगार कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना जाब विचारला. बांधकामगार विभागामार्फत जिल्ह्यातील गरीब गरजूंना गृहोपयोगी संच वाटप करण्याची योजना शासनामार्फत सुरू आहे. मात्र गोरगरीब लाभार्थ्यांना याचा लाभ मिळत नाही. एजंटमार्फत आलेले फॉर्म मंजूर करण्यात येते आणि इतर लाभार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट केले जाते. त्यामुळे गोरगरीब लाभार्थी योजनेपासून वंचित राहत आहे. तसेच नोंदणीदारांकडून ग्रामीण भागात दलालामार्फत 1000 ते 1200 रुपये उकळण्याचा धंदा चाललेला आहे, असा आरोप करीत झरीजामणी येथील नागरिकांनी आणि प्रहार संघटनेच्या संतप्त झालेल्या पदाधिकाऱ्यांनी बांधकामगार कार्यालयात धडक देत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. यानंतरही नागरिकांची लूट थांबविली नाही तर आंदोलनाचा इशारा प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष नितीन मिर्झापुरे यांनी दिलाय.
वतीनं बांधकाम कामगार विभागात आम्ही निवेदन घेऊन आलो होतो. आमच्या मागण्या हीच होत्या की संबंधित काम या विभागात जे एजंट असतील, म्हणजे कामगाराचे जे फॉर्म सबमिट करायचे जे असतील त्यांचे जे एजंट असतील त्यांचेच फॉर्म इथे मंजूर होत आहे आणि जे बाकीचे लोक असतील, संबंधित कार्यकर्ते असतील, कोणाच्या शोक यांनी आलेले असतात त्यांचे फॉर्म हे रिजेक्ट करत आहे. या विभागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. आणखी तसेच मोठ्या प्रमाणात जेव्हा पेटी वाटप होत असतात तेव्हा कमी वाटप म्हणजे 200 जर लोकांना वाटप असेल पेटीचा तर लोक तिथे 500 लोक त्यांना बोलवल्या जातात आणि दिवसभर त्यांना तिथे थांबवल्या जातात. ना पाण्याची व्यवस्था, ना जेवणाची व्यवस्था आणि त्यांचा विनाकारण त्यांना नाहक त्रास, नाहक आर्थिक भुर्दंड त्यांना सहन करावं लागतं. त्यासाठी या सर्व बऱ्याचशा अनेक समस्या घेऊन आम्ही या विभागाला निवेदनद्वारे कळवण्यात आले. 7 दिवसात जर या निवेदनाच्याद्वारे ॲक्शन घेण्यात नाही आले तर आम्ही 7 दिवसानंतर इथे तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी इशारा आम्ही त्या विभागाला देण्यात आला.